आणि जाऊन तिथे ठेवायचं, ताई उभं राहायची, मी भाज्या घेऊन.
व्हिडिओ नाही काढली भाजी घ्यायला. आता सगळ्या भाज्यांची व्हिडिओ दाखवा. दादरला लय गर्दी आहे दादरला.
फोन खेचून नेला.
नाही चालू है.
युट्यूब युट्यूब निघल.
युट्यूब मध्ये सगळे जेवण इतना इधर से जाता है तो अच्छा था. चलो अभी.
नाही माहिती. पहिले बोलते.
हा.
ए, तू लक्ष दे रे राणा.
अबा इथं रीतिका टीना बोलतो ना, तर इथं वार्ता करा इथं फोनची. ही दादर टिटी कशी आहे, भारी आहे. आपण आज फक्त भाजी खरेदी केली हो बाजारमध्ये जाऊन. तर बघूया काय काय भाजी घेऊन आले मी आता. ते म्युन्सिपाल्टीची गाडी आलेली म्हणून काय दाख बघा व्हिडिओ नाही बनवा भेटला. फटाफट खरेदी करून निघून आलो. मशरूम चाळीस रुपये, दुधी वीस रुपये. हा शेंगा बघू शकता, शेंगा इकडं आमच्या मार्केटमध्ये पन्नास रुपये. टमाटर इकडं पन्नास रुपये किलो, तिकडं तीस रुपये किलो. पावटा बघू शकता, पावटा पण तीस रुपये वाटा. आमच्या माटुंगा मार्केटमध्ये खूप महाग आहे. पालक वीस रुपये, चाळीसला दोन. थंडीमध्ये मस्त, गरमीमध्ये मस्त कलिंगड खायला साठ रुपये. गाजर तीस रुपये किलो. अजून काय काय आणलं आपण आज? सत्तर किती. कारला, रताली, खूप साऱ्या भाज्या घेऊन आलो. हाय.
पालक पनीर बनवाय.
पालक पनीर बनवू आज. कांदा तिकडे शंभरला चार, दादरला शंभरला चार किलो, माटुंगेला चाळीस रुपयाला एक किलो,
किलो. नक्कीच परवा दिवशी.
तीस रुपये गेला. आला, वांगा, शिमला मिरची, भोपळी मिरची. स्वस्त दरात भाजी दादर मार्केटमध्ये मिळते आणि खूप छान छान भाज्या ताज्या असतात. वसईवरून, वाशीवरून या बाजून येतात. म्युन्सिपाल्टीवाल्या गाड्या येतात ना, खूप हैराण करतात, खूपच हैराण करतात.